उमापती महादेवाचे इष्टदैवत आहे. परीक्षा घेतली म्हणून दुसऱ्या जन्मात महादेव लग्नासाठी तयार नाहीत, पण देवतांना तारकासूर नावाचा राक्षस त्रास देतोय आणि त्या तारकासुराचा वध उमापती महादेवाच्या पहिल्या संतानाच्या हात नाही. म्हणून पार्वती माता ज्या वेळेला जन्माला आल्या, मैना मातांनी हिमालयांच्या पोटी अरण्यामध्ये निघून गेले. आईनं हात दाखवला होता, याची जो जावाई भेटेल त्याला आई नाही, त्याला वडील नाही, त्याला घर नाही, त्याला दार नाही. असं जावयाचं वर्णन ऐकलं तर कोणत्या आईला वाटेल बरं असा जावाई आपल्याला भेटावा? गाडीवाला, पैशावाला, श्रीमंत पाहिजे, प्रत्येकाची अपेक्षा राहते. पार्वती माता म्हणतात, महात्मा दक्षिणा थोडी वाढून घ्या, पण चांगलं चांगलं सांगा. आता शेवटी आईचं अंतकरण आहे, लक्षात आलं आईचं वात्सल्य आहे, हे नाही बदलणार. सांगितलं माता हस्तरेषा व्यवस्थित दिसत नाहीत म्हणे, परत कधी आलं तर फुकट भविष्य सांगून जाईल, पण हिला अरण्यात तपश्चर्या करण्यासाठी पाठवा. ज्या वेळेला पार्वती माता अरण्यामध्ये तप करण्यासाठी जात आहेत, तपश्चर्या करण्यासाठी गेल्या, सप्तऋषी परीक्षा घेण्यासाठी येत आहेत. पार्वती अगं तप करते कशासाठी? लग्न करायचंय. अगं विष्णूच्या सोबत कर ना, काय गरज आहे महादेवाच्या सोबत, ब्रह्मदेवाच्या सोबत कर. महात्मा या जन्मात तप करेल, मरेल, परत जन्म धारण करून तप करून मरेल, पण लग्न फक्त उमापती महादेवाशी.
मैं तो शिव की पुजारन बनूंगी, मैं तो शिव की पुजारन बनूंगी, अपने भोले की जोगन बनूंगी, अपने भोले की जोगन बनूंगी, अपने भोले की जोगन बनूंगी. नहीं मिलते हैं अनुरागियों को, नहीं मिलते हैं अनुरागियों को, शिव को मिलते हैं वैरागियों को, शिव को मिलते हैं वैरागियों को. मैं भी उनकी बैरागन बनूंगी, मैं भी उनकी बैरागन बनूंगी, अपने भोले की जोगन बनूंगी, अपने भोले की जोगन बनूंगी, अपने भोले की जोगन बनूंगी. मैं तो शिव की पुजारन बनूंगी, अपने भोले की जोगन बनूंगी,
पण या लग्नासाठी, विवाहासाठी नारद मुनींनी मध्यस्थी केलेली आहे. उमापती महादेवाचं पार्वती मातेचं लग्न व्हावं. पार्वती माता म्हणतात, गुरुदेव अहो तुम्हीच तर मध्यस्थी केली म्हणून आमचं लग्न झालंय. आनंदात प्रपंच सुखाचा संसार चालू आहे. नाही शांत बसले, नाही म्हटलं तुमच्यावरती प्रेम करतात की नाही महादेव? पण महादेवाचं आहे, पण जगात तुमचं सगळ्यात जास्त प्रेम कुणावर? आता एखाद्या बाईला, लग्न झालेल्या बाईला विचारलं तुमचं प्रेम सगळ्यात जास्त कोणावर, हा चप्पल खाण्याचा प्रश्न आहे. <laughs> चप्पलानं मार खाल्ले. विचारलं, ताई जगात सगळ्यात जास्त तुमचं प्रेम कोणावरती? ती काय सांगणार आहे? स्वतःच्याच मालकाचं नाव सांगेल ना. ज्या वेळेला नारद मुनी विचारतात तुमचं सगळ्यात जास्त प्रेम कोणावरती? महादेवाच्या वरती आहे. मीच प्रेम करते, यात नवल काय गुरुदेव? उमापती महादेव सुद्धा तेवढंच नितांत माझ्यावरती प्रेम करतात. सगळ्या गोष्टी समजावून सांगतात, एकही गोष्ट माझ्यापासून लपून ठेवत नाहीत. आमच्या दोघांच्या मध्ये कधीच अविश्वास निर्माण होत नाही. पती पत्नीचं भांडण तेव्हाच होतं जेव्हा दोघांच्या मध्ये अविश्वास निर्माण होतो आणि एखादी गोष्ट लपवली जाते. तीच गोष्ट कालांतरानं माहिती झाले तर घनघोर युद्ध होतं मग घरामध्ये. पार्वती माता सांगतात, गुरुदेव आमच्या दोघात कधीच भांडण होत नाही. एवढंच काय, एवढं प्रेम करतात की उमापती महादेवानं स्वामींनी त्यांच्या अर्ध्या शरीरामध्ये माझं स्थान दिलेलं आहे. अर्ध नारी नटेश्वर झालेत, एवढं प्रेम करतात, कोणतीच गोष्ट लपवली नाही. नाही म्हटलं तुम्हाला अजून एक दुसरी सवत आहे म्हणून विचारलं. आता गरज होती का सांगायची? पार्वती म्हणतात हो मला माहिती म्हणे, आम्हीच दोघी हिमालयाच्या कन्यात म्हणे, माझी सवत दुसरी गंगा, ती पण मला माहिती आहे. पण तरी नाही शांत बसले. सगळ्या गोष्टी तुम्हाला सांगतात का? म्हणे हो, सगळ्या गोष्टी मला सांगतात महादेव, माझ्यापेक्षा कोणतीच गोष्ट लपून ठेवत नाहीत. मग फिरून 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 नारद मुनी प्रश्न विचारतात, पार्वती माता एक शेवटचं विचारू का? म्हणे काय? भोलेनाथाच्या गळ्यात जी मुंडक्यांची माळा आहे म्हणे, जेवताना ती मुंडक्याची माळा काढतात का? म्हणे नाही. झोपताना म्हणे अंगाला ठसे उमटतात पण तरी काढत नाही. म्हणे भिक्षेला जाताना म्हणे तरी काढत नाही. मग ती मुंडक्याची माळा कुणाची, ती मुंडकी कुणाची, हे सांगितलंय का कधी तुम्हाला? पार्वती मातेच्या चेहऱ्यावर आड्याच आल्या, सुरकुत्या पडल्या. म्हणे गुरुदेव हे तर सांगितलंच नाही म्हणे मला कधी. जस काय सगळं प्रश्नचिन्ह उभं राहिलं, उदास चेहरा झाला. पार्वती मातेला राग आला, म्हणे गुरुजी यासाठी माणसाला गुरु पाहिजे म्हणे, गुरुशिवाय माणसाचं जीवन अपूर्ण नाही म्हणे, जीवन पूर्णच नाही. गुरुदेव तुम्ही जर आले नसते तर महादेवांनी एवढ्या वर्षापासून माझ्यापासून लपून ठेवलेली गोष्ट मला समजलीच नसती म्हणे. पण बरं झालं तुमचं दर्शन झालं, येऊ द्या म्हणे आता भिक्षेवरून पाहते कसं काय सांगत नाही तर.
नारद मुनी म्हणतात हा तेच करा म्हणे, आणि जाऊ का म्हणे आता माता जरा पुढे जायचं म्हणे, महत्वाचं काम. गेलं ना निघून. महादेव आले. महादेव आले दरवेळेला रोज पार्वती माता झोळी घेण्यासाठी यायच्या, हातातला चिमटा घेण्यासाठी यायच्या, पूजेचं ताट घेऊन यायच्या ओवाळायला, पण आज काय बाहेरच आल्या नाही. महादेवाला वाटलं काहीतरी कामात गुंतली असेल म्हणे, नसेल आली. आतमध्ये आले, येऊन पाहिलं तर कोपभुवनामध्ये, कोपभुवन म्हणजे रुसण्याची खोली राहायची. पा आता आता बांधतात का घरात ज्ञानेश्वर दादा, आता तेवढेच घर आहे, बेडरूम, हॉल, किचन, बरोबर आहे ना? आणि देवघर. रुसण्याची खोली राहिली तेवढी बांधून घ्या फक्त. आता पहिल्या काळात रुसण्याची खोली तिला कोपभुवन म्हणायचे. बाईला कुठून कसं रुसावं लागतं काही सांगायचं पत्ता, कुठं शिक्षण घेतलं काहीच मेळ लागत नाही. चेहरा एकदा का उदास केला आणि मालकाला फोन लावून का एकच म्हणावं फक्त, आंबडला नाही जालन्याला, किती महत्वाचं काम असू द्या, संभाजीनगरला जरी गेले आणि एकच म्हटले कुठे आहेत, लवकर घरी या, जरा महत्वाचं बोलायचंय, सगळे काम सोडल पण पहिले केलेलं पाप आठवतात माणसाला. पहिलं घरी येतं आणि विचारतं सांग आणि तुझं काय काम होतं म्हणे, ती म्हणते काय नाही असंच केला फोन. भगवान भोलेनाथ आले. भोलेनाथ म्हणतात ही नेमकी गेली कुठं? आतमध्ये येऊन पाहिलं कोप भुवनात बसलेल्या रुसून बसल्यात पार्वती माता. जवळ गेले, पार्वती बोलू नका माझ्याशी. अगं बोलल्याशिवाय कसं कळेल तुला झालंय काय नेमकं? अगं नेमकं सांगू नका, अजिबात बोलू नका. आजपर्यंत एवढं नितांत प्रेम केलं माझ्यावरती स्वामी तुम्ही, जगातील कोणतीच गोष्ट माझ्यापासून लपून नाही ठेवली तुम्ही, सगळ्या गोष्टी मला सांगितलं. एवढंच नाही, अर्ध नारी नटेश्वर झालाय तुम्ही, पण खोटं बोलले माझ्याशी स्वामी तुम्ही. आजपर्यंत विश्वासघात केलाय माझा. एवढं नितांत प्रेम करून उपयोग नाही. एक गोष्ट तुम्ही माझ्यापासून लपवली. अगं पार्वती लपवलं काय नेमकं ते तरी सांग, नाही बोललीस तर कळणार कसं आहे? पण महादेव विचारतात पार्वती तुझ्या सगळ्या प्रश्नाची उत्तर देतो, पण मला माझ्या एका प्रश्नाचं उत्तर सांग म्हणे. म्हणे बोला. म्हणे मी कैलासात गैरहजर असताना, मी कैलासात नसताना आपल्या कैलासात कोणी आलं होतं का? पार्वती मातेला आनंद झाला, म्हणे हो माझे गुरुजी आले होते. महादेव मनात म्हणतात हे आलं म्हणूनच काडी लावून गेलं. हा आता विचार म्हणे. पार्वती माता सांगतात स्वामी आजपर्यंत एवढं नितांत प्रेम केलं माझ्यावरती, प्रत्येक गोष्ट मला सांगत आलायत, कधीच कोणती गोष्ट माझ्यापासून लपून नाही ठेवली तुम्ही. कित्येक शास्त्राचं चरित्राचं श्रवण केलंय तुम्ही. संतान होत नाही म्हणून ज्या वेळेला संतती प्राप्त व्हावी याचा हट्ट केला, तुम्ही सांगितलं तू आदिशक्ती आहेस, तू जगदंब आहेस, तू जगत जननी आहेस, तू भगवती आहेस, तू परंब आहेस. एखादा गर्भ धारण करून तू पुत्राला जन्म देऊ शकत नाही. सगळ्या गोष्टी समजावून सांगितल्या मला. गत जन्मामध्ये इष्ट दैवताची प्रभू श्रीरामाची परीक्षा घेतली.
ज्या वेळेला मी संशय घेतला ना, तीच अपूर्ण राहिलेली कथा परत तुम्ही मला सांगितली आहे. पण एक गोष्ट लपवली माझ्यापासून स्वामी. अगं पार्वती, काय लपवलं ते तरी सांग. आजपर्यंत जी मुंडक्यांची माळा तुम्ही गळ्यात घातली आहे, जेवताना कधी बाजूला काढत नाही, झोपल्याच्या नंतर अंगाला ठसे उमटतात तरी काढत नाहीत, भिक्षेला जातानाही कधी काढून ठेवली नाही तुम्ही. स्वामी, ती मुंडक्यांची माळा कुणाची ते आजपर्यंत कधी सांगितलं नाही मला तुम्ही. भोलेनाथाने भोळा स्वभाव जागा झाला. महादेव म्हणतात, पार्वती अगं जाऊ दे, सांगल कधीतरी, कधीतरी नाही आत्ता सांगावं लागेल. जसं आगीत रॉकेल टाकावं तसं झालं. कधीतरी नाही, जोपर्यंत सांगत नाही तोपर्यंत जेवण नाही, भांग नाही, अजिबात नाही, अगोदर सांगा. उमापती महादेवानी तो रागात आलेल्या पार्वती मातेला पाहिलं आणि सांगू लागले, पार्वती ऐकायचं ना तुला, ही मुंडक्यांची माळा कुणाची, ही मुंडकी कुणाची, ऐक. अगं कित्येक वेळेला कधी तू उमा झाली, कधी जगदंबा झाली, कधी माहेश्वरी झाली, कधी जगदंबा झाली, कधी परांबा झाली, कधी सती झाली तर कधी पार्वती झाली. पण प्रत्येक जन्मामध्ये जर तू मला सोडून गेलीस ना ग, तो वियोग मला नाही सहन झाला. जगामध्ये कित्येक दिवस स्वतःच्या पत्नीचं प्रेत ज्यांनी घरात ठेवलं ते उमापती महादेव आहेत. नितांत प्रेम करत होते. सृष्टीचं चक्र चालणार कसं म्हणून भगवान विष्णूंनी सुदर्शन चक्र सांगितलं आणि त्याच देहाचे तुकडे केलेत. पार्वती मातेला समजावून सांगतात, पार्वती तुझा विरह नाही सहन होऊ शकत, नितांत प्रेम तुझ्यावरती केलंय ग. प्रत्येक जन्मामध्ये मी जन्म आणि मरण या फेऱ्यातून मुक्त आहे, पण याच जन्म मरणाच्या फेऱ्यात तू ज्या वेळेला गुरफटून राहतेस ना, तू एकदा का मला सोडून गेली ना, तो वियोग नाही सहन झाला. दरवेळेला तू गेली तर सगळीकडे फिरत राहायचो, पण ज्या वेळेला तू प्रत्येक जन्मातून मला सोडून निघून गेलीस ना, तो विरह सहन होत नव्हता. म्हणून ती मुंडक्यांची माळा घ्यावी, ती कवटी घ्यावी आणि या माळेत गुंफत आलोय ग पार्वती. अगं ही मुंडक्यांची माळा कुणाची हे जर विचारलंस ना, ही मुंडक्यांची माळा तुझीच आहे, ही मुंडकी तुझीच आहे स्वामी माझी. हो पार्वती. पार्वती माता ढसढस रडायला लागल्या, स्वामी माफ करा मला, तुमच्या प्रेमाची परीक्षाच घेतली मी. कित्येक दिवस एवढ्या मोठ्या घेतलेल्या तुमच्या परीक्षेतून मी उत्तीर्ण होण्याचा प्रयत्न केला तरी होऊ शकत नाही. स्वामी तुम्ही अमर आहात, मी जन्ममरणाच्या फेरात आहे, मग मला सुद्धा मुक्त व्हायचं असेल, मला सुद्धा अमर व्हायचं असेल तर काय करावं लागेल पार्वती? मी ज्या अमर कथेचं चिंतन केलं ते चिंतन तुला करावं लागेल. कोणती अमर कथा आहे? श्रीमद भागवत महापुराण कथा. स्वामी मग तीच कथा तुम्ही मलाही सांगा ना, मलाही अमर व्हायचंय, जन्म मरणाच्या फेऱ्यातून मुक्त व्हायचंय. पार्वती अगं हे ज्ञान एवढं गहन आहे, एवढ्या सहजासहजी नाही पचू शकत.
ती कथा श्रवण करत असताना एक गुरु एक शिष्य परंपरा ही कैलासावरती उंच क्षेत्रावरती पार्वती मातेला घेऊन जाण्यास निघतायत. ज्या वेळेला पार्वती माता, उमापती महादेवाचा नंदी, पार्वती मातेचा सिंह, महादेवाच्या गळ्यातील सर्प, सगळ्या काही गोष्टी काढून ठेवण्यात येत आहेत. विंचवाची कुंडल काढून ठेवली आहेत. एकही जीव सोबत नसताना उंच क्षेत्रावरती निघून गेलेत आणि त्या ठिकाणी वायुदेवाला सांगितलं, इथे झाडून घ्या, एकही जीव जीवित राहता कामा नये. अमृताचा वर्षाव करण्यासाठी सांगितलं की जेणेकरून सर्व वातावरण सुशोभित आणि पवित्र होईल. पवित्र मंगलमय वातावरणामध्ये ज्या वेळेला कथेला आरंभ होतोय, कथेला आरंभ केल्याच्या नंतर सांगितलं होतं अगोदर, पार्वती हे ज्ञान एवढं गहन आहे, कथा ऐकता ऐकता, कथा श्रवण करता करता झोप लागण्याची शक्यता आहे. पार्वती माता म्हणतात, स्वामी काळजी करू नका, मी मला झोप लागली की नाही तुम्ही कथा सांगता सांगता डोळे जरी झाकले तरी मध्ये मध्ये मी हुंकार देत राहील. हं स्वामी बोला पुढे, हं स्वामी बोला पुढे. कथा चालू झाली. पहा तुम्ही हुंकार, नातवाला जर आजी कथा सांगत असेल एखादी, नातवाची ऐकण्याची पद्धत तशीच राहते ना आजीची कथा सांगण्याची पद्धत तशीच राहते. त्या कथा सुद्धा ऐकण्यासारख्या नसतात. कधी कधी पहा, एका वेळेला नातवानं प्रश्न विचारला, आजी हे आभाळ एवढ्या उंच का गेलं? आजी सांगते, बाळा हे आभाळ एवढं खाली होतं, एवढं खाली होतं, पण एक दिवस मी खराट्यानं झाडून घेत होते म्हणे वटा, आणि बाहेरचं अंगण झाडत असताना ते आभाळ माझ्या डोक्याला लागलं म्हणे. डोक्याला लागलं म्हणून मी त्याच आभाळाला खराटा फेकून मारला, त्याला राग आला आणि ती वरती गेलं. मग मुलगा म्हणतो, आजी मग ते आभाळ तिथेच का थांबलं? परत आजी वरून सांगते, अरे काय झालं म्हणे बाळा, ते आभाळ वरती निघालं होतं रागानं, पण तुझ्या आजोबा शेतातून बैल घेऊन येत होते म्हणे, आणि बैल पळायला लागले म्हणून तुझ्या आजोबा बैलाला हो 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 म्हटले म्हणून ते तिथेच थांबलं. ही कथा आहे का? बोला ना. नातवाला पटण्यासारख्या कथा असतात आजीच्या, पण नातू होंकार देतो पहा. आजी मग पुढे काय झालं? तशा पार्वती माता सांगतात, स्वामी मी मध्ये मध्ये होंकार देत राहील. कथेला आरंभ झाला. भगवान गोपाल कृष्ण श्रीमद भागवत महापुराण ग्रंथाला वंदन केलं आणि कथेला आरंभ झाल्याच्या नंतर अशा भागामध्ये कथा आली आहे की 11व्या स्कंदामध्ये भगवान परमात्मा उद्धवाला स्वमुखानं दिव्य ज्ञान देतात. इथपर्यंत कथा आली आणि पार्वती मातेला झोप लागली. झोप लागल्याच्या नंतर पहा तुम्ही महिला मंडळ, एखादा महायज्ञ मध्येच बंद पडणं चांगली गोष्ट नाही. हे कथा व्यासांना तर आहेच, पण श्रवण करण्याला सुद्धा पातक लागतं, आयोजकांना सुद्धा पातक लागतं. महायज्ञ कितीही घटना काही जरी घडली तरी महायज्ञ मध्ये कधी बंद पडायचं नाही.
मग महायज्ञ मध्येच बंद पडणं चांगलं नाही, खूप मोठं पातक लागेल. मग काय करावं? जवळच एक मेलेलं पोपटाचं पिल्लू होता. पण पक्षामध्ये पहा, एकच पक्षी फक्त माणसाची बोली भाषा बोलू शकतो, तो म्हणजे पोपट. जवळ मेलेलं पोपटाचं पिल्लू आहे. श्रीमद भागवत महापुराण ग्रंथाच्या चिंतनानं श्रवणानं त्याही पोपटाच्या मेलेल्या त्या पोपटाच्या पिल्लामध्ये सुद्धा चेतना निर्माण झाली आणि ती चेतना निर्माण होऊन मध्ये मध्ये ते पोपटाचं पिल्लू हुंकार देऊ लागलं. स्वामी बोला पुढे, स्वामी बोला पुढे, स्वामी.
कथा पूर्ण झाली आणि ज्या वेळेला उमापती महादेव जयजयकार करतायत, गोपाल कृष्ण भगवान की जय.
पार्वती माता खडबडून जाग्या झाल्या. झोपल्याच्या नंतर माणूस लवकर मान्य करत नाही. पहा पहा तुम्ही, शेजारी एखादी बाई जर झोपली आणि शेजारनी म्हणा, राधा का उठा ना, कशाला झोपल्या? ती म्हणते तू गं बस म्हणे, डोळे झाकून कथा ऐकते आणि फुल झोपीत असते. पण पार्वती माता सांगतात, स्वामी बोला. सोमुखानं भगवान परमात्मानं उद्धवाला दिव्य ज्ञान दिलं, त्याच्या पुढे काय झालं? पार्वती असं काय मध्येच विचारतेस म्हणे, अगं कथा तर पूर्ण झाली आहे. स्वामी कथा पूर्ण झाली, पण खरं सांगू, मी 11व्या स्कंदापासून पुढे मी कथाच ऐकली नाही. कथा ऐकली नाही, मग कथा ऐकली कोणी, हुंकार दिला कोणी? जवळच मेले ते पोपटाचं पिल्लू पंख फडफडत होतं. भगवान भोलेनाथाला राग आला, त्रिशूळ फेकून मारणार, तर तेच पोपटाचं पिल्लू उडालं भिर्र आकाशामध्ये, एवढ्या उंच क्षेत्रावरती आलं, एवढ्या उंच क्षेत्रावरती आलं की त्याच समान रेषेवरती व्यासांच्या पत्नी अरणी माता व्यासांच्या आश्रमामध्ये आलं आणि अरणी माता जांभळी देत होत्या. अरणी मातेनं जांभळी द्यायला आणि पोपटाच्या पिल्लानं तोंडातून पोटात जायला एकच झाला, आतमध्ये गेलाय.
कित्येक दिवस आईच्या गर्भात, आईच्या उदरात राहिलाय. 1 वर्ष नाही, 2 वर्ष नाही, 10 वर्ष नाही. मुलगा राहतो आईच्या गर्भात 9 महिने 9 दिवस. पण साक्षात आपण पाहतो शुकदेव महाराज आईच्या गर्भामध्ये, अरणी मातेच्या गर्भात किती दिवस राहिले? तब्बल 12 वर्ष. एक दिवस अरणी माता म्हणतात, स्वामी माझ्या गर्भात कोण आहे? भूत प्रेत पिशाच नेमकं आहे तरी कोण? एवढ्या दिवस कोणी आईच्या गर्भात राहतं का? तो त्रास, त्या वेदना मला सहन होत नाहीत. ज्या वेळेला व्यास महाराज पाहतायत, शुभ मंत्रित करून ज्या वेळेला जल शिंपडलं आणि सांगितलं, पुत्रा अरे बाहेर ये, आईच्या गर्भात एवढ्या दिवस राहत नसतात. ती बालक आतून सांगताय, बाबा हे मोह मायेमध्ये मला नाही पडायचं, हे मायेची मला भीती वाटते, ही माया बाहेर आल्याच्या नंतर मला गुरफटून ठेवाल आणि या मायेत काही मला पडायचं नाही, म्हणून मी बाहेर येत नाही. त्यावेळेला व्यास महाराज समजावून सांगतात, बालका बाहेर ये, बाहेर येताना तुला ही माया त्रास देणार नाही. कृष्ण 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 या नामाचं उच्चारण कर. कारण
हरी हरी तुम्ही म्हणा रे सकळ. हो हरी हरी तुम्ही म्हणा रे सकळ.
हरी हरी तुम्ही
तेने माया जाळ तुटतीला, तेने माया जाळ तुटतीला, तेने माया जाळ तुटतीला, तेने माया जाळ तुटतीला. हरिमुखी गाता हरपली चिंता. ओ हरी हरी तुम्ही म्हणा रे सकळा. तेने माया जाळ तुटतीला, तेने माया जाळ तुटतीला. हरी हरी तुम्ही म्हणा रे सकळ. हरी हरी तुम्ही म्हणा रे सकळ, तेने माया जाळ तुटतील. पुत्रा बाहेर या, कृष्ण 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 या नामाचं उच्चारण करा, तुम्हाला ही माया त्रास देणार नाही. म्हणून भगवान असे उंच कोटीचे महात्मे या भागवताचे गुरु आहेत. ज्या वेळेला भगवान परमात्म्याची ग्वाही घेतली आणि भगवान परमात्माची ग्वाही घेऊन हेच पुत्र भगवान परमात्माच्या आदेशानं बाहेर येत आहेत. बाहेर आल्याच्या नंतर जसे बाहेर आले तसेच पळू लागले, जसे बाहेर आले तसेच पळू लागलेत. वडील पाठीमागे पळतायत, पुत्रा थांब, पुत्रा थांब. पण तरी सुद्धा बालक थांबण्यासाठी त्यांच्या विरहित जे झाडे वेली फळे फुले आहेत तेच म्हणायचे, बाबा आमच्याशी बोला, बाबा आमच्याशी बोला. असे ब्रह्मीभूत असलेले उंच कोटीचे महात्मे या भागवत ग्रंथाचे गुरु आहेत. मग हीच भागवत कथा कशी सुरुवात झाली, भागवताला कशी सुरुवात झाली याची सुंदर अशी कथा येते. 88,000 ऋषी त्यांच्याकडे एकच काम आहे, फक्त कथा श्रवण करणं. एकाने सांगायची आणि बाकीच्यांनी कथा ऐकायची, एवढंच काम होतं. एका वेळेला ज्या वेळेला तेच 88,000 ऋषी कथा श्रवण करत असताना ब्रह्मदेवाला प्रश्न विचारतात, ब्रह्मदेव अशी कथा सांगा, असं शास्त्र सांगा की आमच्या जीवनाचा उद्धार जर झालाच पाहिजे, पण कलियुगामध्ये ज्यांना परमार्थ करण्यासाठी वेळ भेटत नाही त्यांनीही कथा श्रवण केली तर त्यांच्याही जीवनाचा उद्धार झाला पाहिजे, अशी कथा सांगा म्हटल्याच्या नंतर ब्रह्मदेव सांगतात तुम्हाला मनोमय चक्र देतो. ते मनोमय चक्र ज्या ठिकाणी थांबेल त्या ठिकाणी तुम्हाला अधिकारी महात्मे कथा सांगण्यासाठी येतील. ते मनोमय चक्र देतात. तेच 88,000 ऋषी ज्या वेळेला त्या चक्राच्या पाठीमागे जातात ते चक्र थांबतो नैमिषारण्यामध्ये. नैमिषारण्यामध्ये चक्र थांबलंय. 88,000 ऋषींना प्रश्न पडतो, या ठिकाणी कथा सांगण्यासाठी कोण प्रगट होणार आणि कोणती कथा सांगणार? नैमिषे सुतमासी मभिवाद्य महामती कथामृतरसस्वाद कुशल शौनको ब्रवीत. नैमिषारण्यामध्ये कथा सांगण्यासाठी ज्या वेळेला कोण कथा सांगण्यासाठी येणार असा मनात प्रश्न निर्माण झाला तर त्या ठिकाणी सूत महाराजांचं आगमन होतंय. सर्व 88,000 ऋषी जय जयकार करतायत. बोली सूत महाराज की, श्रीमद भागवत महापुराण की, गोपाल कृष्ण भगवान की जय. सूत महाराजांचं आगमन झालंय. अगदी कमी वयाचे असलेले सूत महाराज व्यासपीठावरती आहेत कथा सांगण्यासाठी. आणि अधिकारी महात्मे की जे वयोवृद्ध आहेत, वयोवृद्ध असलेले 88,000 ऋषी कथा श्रवणासाठी. सांगितलं, महात्मा तुम्ही आमच्या मनातील कोटी प्रश्नाचे उत्तर देण्यासाठी कोटी सूर्याप्रमाणे आहात. अशी कथा सांगा की आमच्या जीवनाचा उद्धार झाला पाहिजे. पण कलियुगामध्ये ज्यांना परमार्थ करण्यासाठी वेळ नाही अशांच्याही जीवनाचा उद्धार झाला पाहिजे. अज्ञान ध्वंत विध्वंस कोटी सूर्य समप्रभा सूताख्यायी कथा सारं मम कर्ण रसायनम. अशीच कथा सूत महाराज ज्या वेळेला कथा सांगतायत, पण ते अगोदर सूत महाराजांची विनंती प्रार्थना, शौनकादिक महामुनी 88,000 ऋषी प्रार्थना करतायत. मग कोणती कथा सांगतात, कशी कथा सांगतात, आपण तो कथासार पाहू, पण आज नाही, ते उद्याच्या सत्रामध्ये. आजची कथा इथेच थांबल. आजच्या दिवसाची कथा पूर्ण करायची म्हटलं तरी 1 वाजल, त्यामुळे उद्या थोडीशी लवकर कथा चालू करू. सगळ्यांनी लवकर यायचं, सगळ्यांना विनंती माता माऊल्यांना, फ्रेश बसायचं, कसल्याही प्रकारचं टेन्शन घ्यायचं नाही, जोडीनं कथा ऐकायला या. आणि विनंती तुम्हाला एकच आहे, माता माऊल्यांनी ज्या महिला मंडळ जेवढ्या उपस्थित आहेत उद्यापासून येताना आपोआपल्या एकी जणीनं 4 मैत्रिणी आणायच्यात. आता कुठल्या आणायच्या तुम्ही ठरवायच्या. हा, तुम्ही एकी जणीने 4 मैत्रिणी, हा असं वाटायला लागले तुम्ही.